RajashreeUmbre यांच्या उपोषणाचा आजचा नववा दिवस आहे आणि प्रशासनाच्या विनंतीनंतर त्यांनी उपचार घेण्यास सुद्धा सुरुवात केली आहे. मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी त्यांच्याकडून करण्यात आली आहे. गेल्या नऊ दिवसांपासून खरं तर संभाजीनगरच्या क्रांती चौकात त्यांचं हे उपोषण सुरू आहे. मागण्या मान्य न झाल्यास देहत्याग करण्याचा इशारा सुद्धा त्यांनी दिल्याचा पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सचिन जिरे सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आज राजश्री यांच्या उपोषणाचा नववा दिवस आहे. सध्याची काय परिस्थिती आहे तिथली, त्यांची प्रकृती काय म्हणते?
जर RajashreeUmbre यांची प्रकृती जर आपण विचार केला तर त्यांचा बी पी कमी झालेला आहे आणि त्याचबरोबर त्यांचं रक्तातली साखर जी आहे ती देखील कमी झाली असल्याचं या त्यांच्या सहकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर डॉक्टरांनी त्यांना असा देखील सल्ला दिलेला आहे की तुम्ही तातडीने रुग्णालयात दाखल व्हा, अन्यथा तुमच्या किडनी किंवा इतर अवयवावरती परिणाम होऊ शकतो, अशा पद्धतीची विनंती डॉक्टरांनी त्यांना केलेली आहे. मात्र त्यानंतर देखील त्या आपल्या भूमिकेवरती ठाम आहेत. आज उपोषणाचा नववा दिवस आहे, त्यांनी अन्नत्याग केलेला आहे. जरी ते उपचार घेत असले तरी त्यांनी अन्नत्याग केलेला आहे, त्यामुळे तातडीने आता त्यांना रुग्णालयात दाखल करण्याची गरज निर्माण झाली आहे असं या ठिकाणी डॉक्टरांचं म्हणणं आहे. आता त्या आपण त्या स्वतः आपल्या सोबत आहेत, त्यांची पुढची भूमिका काय आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सांगाल, तुमच्या उपोषणाचा आजचा नववा दिवस आहे?
आमची पुढची भूमिका ही ठाम आहे. जोपर्यंत सतरा सप्टेंबरपर्यंत मराठवाड्यातील मराठा समाजाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत हा लढा असाच चालू राहणार आहे. एकतर सतरा सप्टेंबरला ही मराठवाड्याची लेक म्हणून माझ्या मराठवाड्यातील मराठा समाजाला आरक्षण देईल, नाहीतर अठरा सप्टेंबरला मी स्मशानभूमीमध्ये जाईल. आज इथे राज्यपाल येत आहेत. कलम तीनशे एकाहत्तरनुसार महाराष्ट्रासाठी विशेष अधिकार आहेत. जर का त्यांची इच्छा असेल मराठवाड्यातील मराठा समाजाला आरक्षण देण्याची, तर राज्यपालसुद्धा ही गोष्ट करू शकतात.
पाहिलं या होत्या RajashreeUmbre. आज राज्यपाल महोदय हे संभाजीनगरमध्ये आहेत आणि त्यांनी देखील दखल घ्यावी अशी मागणी त्यांनी आता पुढारी न्यूजच्या माध्यमातून केलेली आहे.
हो, नक्कीच सचिन, सरकार यावर कधीपर्यंत लक्ष देत आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.